हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज आहे ना तुम्हाला दाखवायचं आहे की कोकणामध्ये ना फार पूर्वी म्हणजे एक 50-55 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, त्यावेळेला ना भाज्या ह्या मिळायच्याच नाही. म्हणजे असं मुंबईवरनं वगैरे ST येईल, त्याच्याबरोबर ज्या भाज्या येतील त्याच, किंवा सणाला वगैरेच भाज्या व्हायच्या घरामध्ये. नाहीतर अशा ठराविक भाज्या असतात, जे अळू असतो, नंतर आपलं पडवळाचा वेल म्हणजे मागच्या दारी म्हणजे हे जे वाडी म्हणतात त्या वाडीमध्ये लावायचं आणि पडवळाचा वेल असायचा. मग नंतर नंतर तोंडली लावायला लागले, वांगी असायची. म्हणजे ह्या ज्या भाज्या आहेत ह्या घरच्या म्हणजे दारच्या ज्या भाज्या आहेत त्या होतील त्याच आम्ही स्वयंपाकात म्हणजे वापरायचो. नाहीतर एरवी वालाचं विरडं, आपली तुरीची डाळीची आमटी म्हणजे आंबट वरण म्हणतात त्याला, आंबट वरण आणि असंच म्हणजे आता ह्या भाज्या वगैरे जेव्हा व्हायच्या त्यावेळेला मग किंवा शेवग्याच्या शेंगा भरपूर असायच्या. शेवग्याच्या शेंगा, आणि तिथे कसं असतं की झाडावरनं शेंगा उतरल्या ना की एकमेकाला भेट म्हणून द्यायच्या, त्यामुळे शेंगा भरपूर असायच्या. मग शेंगाचे खूप प्रकार त्यावेळेला आम्ही शेंगांचं पंचामृत, शेंगाची आमटी, शेंगाचं म्हणजे भाजी साधी आपलं शेंगाची, आणि शेंगाचं पिठल्यातली भाजी म्हणजे पिठल्यातल्या शेंगा ह्यासुद्धा खूप छान लागतात. हे असे खूप प्रकार मग शेंगाचे असायचे. तर त्यावेळेला ना साध्या शेंगा म्हणजे तांदळाचं पीठ पेरून शेंगा उकडून त्याला लसणीची फोडणी देऊन त्या पण शेंगा म्हणजे ती भाजी करायची ना माझी मामी, तर खूप छान लागायची. तर त्यावेळेला ना न्याहारी म्हणजे आता कसं आहे ब्रेकफास्ट म्हणजे आता आजकालच्या मुलांना हे माहीत पण नसेल, पण त्यावेळेला ना ब्रेकफास्ट म्हणजे असं काही नसायचं की पोहे, उपमा, उपीट, नंतर म्हणजे काही आहे त्यावेळेला सांजा जास्त करायचे आणि हे असायचं इडली, डोसा, हे असले काही प्रकारच नव्हते त्यावेळेला. जे रात्री उरलेलं असेल म्हणजे भात, भाकरी जे काही उरलेलं असेल तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी एक तर फोडणीचा भात, नाहीतर मग भात जर संपला असेल तर माझी मामी भात लावायची आणि मग तो आम्ही भात आदल्या दिवसाची उरलेली आमटी, आणि आमटी जर कमी असेल किंवा आमटी संपली असेल तर खारवणी हा प्रकार त्यावेळेला करायचा. तो खारवणी हे म्हणजे त्यावेळेला आम्ही लहान असताना खाल्लेलं आहे. आणि खूप मुलं असायची माझ्या आजोळी म्हणजे माझ्या मामांकडे आम्ही जवळजवळ 25 मुलं उन्हाळ्याच्या सुट्टीत तिकडे राहायला असायचो आणि 25 मुलांना मग एवढा न्याहारीचा रोज काय देणार आणि काय करणार, त्यामुळे असंच काहीतरी म्हणजे भात वगैरेच असायचा. तर मग म्हणजे वालाचं बिरडं उरलं असेल, नंतर आंबटवरण उरलं असेल, तर दुसऱ्या दिवशी ते भाताबरोबर घ्यायचं आणि तूप असायचं, दही असायचं, हे प्रकार असायचे. आणि तिळकुट असायचं. तिळकुटात तेल घालून ती चटणी आम्ही गरम भाताबरोबर खायचो. तर खारवणी हा एक प्रकार आहे ना, हा पटकन होणारा प्रकार आहे आणि अगदी कोणीही कोणालाही करता येईल, कारण त्याच्या जे सामुग्री आहे म्हणजे लागणारं साहित्य आहे ते सगळ्यांच्या घरात असतं. आणि खारवणी हा प्रकार खूप छान लागतो. म्हणजे गरम भात असेल आणि त्याच्याबरोबर खारवणी घेतलं ना, तो खूप सुंदर एकदमच छान लागतो. आपण आज बघूया खारवणी कसं करायचं. नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज खारवणी हा कसं करायचं हे बघूया आपण आणि तुम्हाला पण आवडेल. आणि अचानक आपल्या घरात एक आपण कुठे बाहेर गेलो किंवा गावावरून आलो, आपल्या घरात काही नसतं, साधारण तांदूळ बिंदूळ सगळ्यांच्या घरात असतातच. मग पटकन भात केला आणि त्याला कांदा, त्याला काय लागणार आहे, कांदा लागतो, मीठ लागतं, नंतर तिखट लागतं आणि तेल लागतं, बस, बाकी काही लागत नाही. आणि शिजवायचं पण नसतं, म्हणजे गॅस वगैरे काहीही लागत नाही. तर आज आपण बघूया खारवणी कसं करायचं. आता आपण बघूया. तुम्हाला एक दुसरं मला सांगायचं आहे. मी नेहमी ना कोथिंबीर आणली ना की अशी निवडून ठेवते, गड्डी ठेवत नाही, अशी निवडून ठेवते हे बघा. आणि मग ती भरपूर अशी घेऊन एका भांड्यात अशी घालते भरपूर कोथिंबीर आणि ती एकदा धुवून आपला साधा काही ते टॉवेल किंवा जुन्या आपल्या ओढण्या असतात ना, तर स्वच्छ धुवायची आणि 3 पाण्याने धुते. कारण कोथिंबीर नेहमी आपण काय करतो, घाई घेत अशी घेतो, नळाखाली अशी अशी करतो आणि वापरतो, तर त्याच्यातली घाण जात नाही. त्यामुळे पहिल्या पाण्यात पाणी घालायचं, स्वच्छ धुवायचं, म्हणजे कोथिंबीर काढायची, खाली सगळी माती आलेली असते, ती माती टाकून द्यायची. परत दुसरं पाणी घालायचं, थोडा वेळ भिजत ठेवायची, म्हणजे त्याची घाण असेल ती निघून जाते. आणि मग ते काढायची आणि परत तिसऱ्या पाण्यात चांगली धुवायची आणि मग ती चाळणीवर निथळून ती एका फडक्यावर वाळत घालायची आणि ती छान वाळते. म्हणजे अशी त्यातलं पाणी सगळं निघून गेलं ना की एका डब्यामध्ये टिश्यू पेपर खाली घालायचा आणि त्याच्यावरती कोथिंबीर ठेवायची. अगदी 5-6 दिवस तुम्हाला अजिबात ती खराब होत नाही, कारण त्यातलं पाणी सगळं काढलेलं असतं. आणि अशी भरपूर कोथिंबीर ना धुवून ठेवली ना का घाईच्या वेळेला पटकन तुम्ही डब्यातनं काढली आणि चिरली, ती अशी अशी धुतली ना तुम्ही, अशी धुतल्यावर ती कोथिंबीर तुम्ही चिरायला गेलात ना की बघा एकदम बारीक चिरली जात नाही, पण वाळलेली कोथिंबीर, धुवून वाळवलेली कोथिंबीर असते ना, ती खूप छान चिरली जाते, एकदम बारीक चिरली जाते पाहिजे तेवढी. त्यामुळे हे एक मला तुम्हाला सांगायचं होतं. आता हे मी भिजवून 3 पाण्यात धुणार आहे आणि मग ती एका कपड्यावर वाळत घालून ठेवणार आहे. संध्याकाळपर्यंत त्यातलं सगळं पाणी वाळून जाईल आणि मग ती डब्यात भरून ठेवणार आहे. आता आपण बघूया खारवणी कसं करायचं.
हे बघा, <clears throat> खारवणी करण्यासाठी मी हा कांदा असा उभा उभा आणि असा पातळ चिरून घेतला आहे. जसा आपण कांद्याची भजी करताना पातळ कांदा कापतो ना, तसा कापून घ्यायचा. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार. आता कांदा थोडाच आहे त्यामुळे मी अगदी थोडं मीठ टाकते. आणि त्याच्यामध्ये लाल तिखट किंवा तुमच्याकडे जो मसाला असेल तो टाकायचा. तर तुमच्या आवडीप्रमाणे टाका. हे थोडंसं तिखट छान लागतं, कारण हे गरम भाताबरोबर खायचं असतं, त्यामुळे तिखट छान लागतं. आता हे जे आपण टाकले ह्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल कच्चंच टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी ऑलिव्ह ऑइल टाकते. तुमच्याकडे जे तुम्ही तेल खात असाल ते टाकलं तरी चालेल. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी ऑलिव्ह ऑइल टाकते आणि तेल आहे ना थोडंसं जास्त टाकायचं. तुमच्याकडे तुम्ही जे तेल खाता ते तेल घातलं तरी चालेल. कच्चंच घालायचं तेल. आता पूर्वीच्या काळी असं घाणीवरनं तेल आणायचे, आता आपण पॅकेट घेतो. आता हे बघा, तेल घातलं ह्याच्यामध्ये, हे चांगला कांदा त्यात कुस्करून घ्यायचा. ॲक्च्युली पूर्वीच्या काळी असं चमचा बिमच्याने आम्ही कुस्करत नव्हतो, असं हाताने चांगला कांदा कुस्करून घ्यायचो. आता हे खाली तेल आहे, हा कांदा आहे, तिखट आहे, मीठ आहे आणि किंचित थोडंसं तुम्हाला जर असा म्हणजे हे वाटत असेल तेल घालायचं नसेल तर थोडंसं 1-2 चमचे पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. बघा, असं पाणी न घालता हा कांदा तुम्ही जेवताना आपण कांदा घेतो तर तसा कांदा हा घेऊ शकता. ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू वगैरे टाकून छान लागतो. म्हणजे जेवताना असंच तुम्ही नॉनव्हेज किंवा असं काही जेवण असेल तर कांदा घ्यायचा असेल तुम्हाला तर ह्याच्यामध्ये मीठ, तिखट, तेल टाकायचं, थोडंसं लिंबू पिळायचं आणि तो जेवताना असाच कच्चा घ्यायचा. आता हे बघा, हे खारवणी तयार झालेलं आहे. ह्याला कोथिंबीर घालायची नाही, काहीही घालायचं नाही, फक्त कांदा, तिखट, मीठ, तेल आणि अगदी किंचित थोडंसं मी पाणी टाकले ह्या रस्सा व्हायला. आणि हे आहे ना गरम भाताबरोबर असं गरम भातावर घालून खायचं, खूप खूप छान लागतं चवीला. आणि काही शिजवायचं नाही, काही नाही, काही नाही, पटकन करू शकतो. म्हणजे आम्ही लहान असताना न्याहारीच्या वेळेला गरम भात असायचा आणि त्याच्याबरोबर हे खारवणी असायचं. आम्ही खारवणी भात खूप आवडीने खायचो. किंवा आपल्या घरात एखाद वेळेला भाजी आमटी कमी असेल नसेल किंवा आपण बाहेर गेलो असेल तर आपल्याला पटकन गरम भात आपण आल्या आल्या लावू शकतो. कुकरला भात लावला, इकडे हे खारवणी केलं की आपण खाऊ शकतो. ज्यांना तिखट आवडतं त्यांना नक्की आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. अगदी म्हणजे आम्ही लहानपणापासून खातोय हे, त्यामुळे असं काही खूप तिखट लागत नाही आणि छान लागतं. तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं तर मला सांगा कमेंट करून आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमच्याकडे पण असा प्रकार करतात का? आणि करत असाल तर तुम्ही ह्याला काय म्हणता? आमच्याकडे खारवणी म्हणतात. हे बघा, आता तेल आणि पाणी जे मी घातलं आहे ते छान मिक्स झालं आहे आणि खूप छान लागतं, खरंच खूप छान लागतं. तुम्ही करून बघा. आणि तुमच्याकडे करत असतील आणि ह्याला काय म्हणत असतील, म्हणजे प्रत्येक गावाप्रमाणे त्याचे वेगळे वेगळं काय काय म्हणजे हे असतात, शब्द असतात, तर काय म्हणत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही पण असं करता का. ही खास कोकणातली डिश आहे. म्हणजे आम्ही तरी लहानपणापासून कोकणात खातो आणि म्हणजे आजही असं होतं आहे की कधी कधी घरात आमटी जरी असली तरी भाताबरोबर आम्ही खारवणी करून घेतो आणि जेवतो, कारण आम्हाला खूपच आवडतं. तर तुम्ही पण करून खाऊन बघा. इथे कुठे बाकी मी कोणाकडे बघितलेलं नाही आहे हे खाताना, त्यामुळे मी असं म्हणते ही कोकणातली डिश आहे. तुमच्याकडे पण खात असतील तर मला नक्की सांगा.